नमस्कार, मी PRASSHANT Pendhari. सर्वात पहिले माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मी स्वागत करत आहे. आज आपण थोडक्यात माहिती समजून घेणार आहोत की मेष राशीच्या ज्या स्त्रिया असतात त्या कशा असतात आणि कशा प्रकारे यांचं जे आयुष्य आहे ते आयुष्य आपण अतिशय सुखी आणि समाधानी करू शकतो. म्हणून जर का तुमची Mesh rashi असेल तर आजची व्हिडिओ तुम्ही थोडक्यात समजून घ्या. तर सर्वात पहिला तुमच्या मनामध्ये असा प्रश्न आला असेल की माझं म्हणजे मेष राशीच्या ज्या स्त्रिया ह्या व्हिडिओ पाहत आहेत त्यांना असं त्यांच्या मनामध्ये प्रश्न असेल की मला माझ्याबद्दल जाणून घ्यायचं आहे की माझं जे व्यक्तिमत्व आहे ते नक्की कसं आहे, मी स्वभावाने नक्की कशी आहे. तर थोडक्यात आम्हाला सर्वात पहिली याच्याबद्दल माहिती सांगावी. तर मी आपल्याला सांगू इच्छितो की मेष राशीच्या ज्या स्त्रिया असतात त्यांच्यावरती मंगलदेवाचा प्रभाव असतो आणि मंगलदेवाचा प्रभाव असल्यामुळे तुम्हाला माहीतच असेल की मंगल ग्रहाला एक सेनापतीचा दर्जा दिलेला आहे. म्हणजे सेनापती कसा असतो? एक सेनापती हा अतिशय धाडसी असतो, धडाकेबाज असतो, एक चांगला लीडर असतो आणि प्रत्येक वेळी आपली जी सेना आहे त्याला योग्य ते मार्गदर्शन देत असतो. मग एका सेनापतीचा मंगळाचा तुमच्यावरती प्रभाव असल्यामुळे ज्या मेष राशींच्या ज्या स्त्रिया असतात, जर का त्यांचं व्यक्तिमत्व आपल्याला एका शब्दात व्यक्त करायचं झालं तर आपण असं सांगू शकतो की मेष राशीच्या ज्या स्त्रिया आहेत त्या अतिशय धाडसी असतात, कोणत्याही गोष्टीमध्ये आपली हिंमत हरणाऱ्या नसतात आणि संकट जरी कितीही मोठं असलं तरी त्या संकटावरती पाय देऊन त्या उभ्या राहणाऱ्या असतात. एक छोटंसं उदाहरण देतो की तुम्ही कल्पना करू शकता की एखाद्या ठिकाणी असं अफाट आणि खूप मोठं युद्ध चालू आहे, रणभूमी आहे आणि त्या ठिकाणी युद्ध चालू आहे आणि त्या युद्धामध्ये अशी एक स्त्री उभी आहे जिच्या हातामध्ये तलवार आहे आणि तलवार घेऊन अतिशय चपल, अतिशय धाडसी अशी ती स्त्री आहे आणि ती स्त्री तलवार घेऊन आपल्या सर्व सेनेचं मार्गदर्शन करत आहे आणि सर्वांच्या पुढे ती स्त्री उभी आहे. म्हणजे तुम्ही कल्पना करू शकता की मेष राशीची स्त्री फक्त युद्धामध्येच नाही तर आयुष्यामध्ये सुद्धा आलेल्या प्रत्येक संकटाला सामोरे जाण्यासाठी नेहमी तयार असते. ही मेष राशीच्या स्त्रियांच्या व्यक्तिमत्वाची सर्वात पहिली खासियत असते. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की चला मला माझं सगळ्यात पहिलं व्यक्तिमत्व समजलं की मेष राशीच्या ज्या स्त्रिया आहेत त्या कशा असतात, म्हणजे अतिशय धाडसी असतात, पराक्रमी असतात, परंतु इतर राशींपेक्षा माझं असं वेगळं पण काय आहे? तर मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या कन्या राशीच्या स्त्रिया असतात त्या एखाद्या कामामध्ये परफेक्शन असतात, म्हणजे त्या स्थिर असतात, परंतु तुम्ही तसं नाही आहे. तुमच्यामध्ये नवीन चैतन्य आहे आणि तुम्ही आगीसारखे आहात. कन्या राशीची स्त्री जी असते ती कामामध्ये परफेक्ट असते, परंतु तिचं काम खूप स्लो असतं, परंतु तुम्ही अतिशय ॲक्शन ओरिएंटेड आहात. एखादं काम कसं करावं, कोणत्या वेगाने करावं आणि एखादा प्रोजेक्ट वेळेमध्ये कंप्लीट करून तो जो दिलेला टार्गेट आहे तो कसा अचीव करावा हे जर का कोणाला व्यवस्थितरित्या माहीत असेल तर ती असते मेष राशीची स्त्री.
म्हणजे दुसरा पॉईंट तुम्हाला समजला असेल की इतर राशींपेक्षा जर का तुमच्यामध्ये काही वेगळंपण असेल तर ते वेगळंपण असतं आगीसारखी तुमच्यामध्ये असलेली ऊर्जेचं. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की ज्या मेष राशीच्या ज्या स्त्रिया असतात त्यांना राग वगैरे येतो का, त्यांच्या मनामध्ये राग असतो का? तर मी आपल्याला सांगू इच्छितो की सर्वात जास्त जर का कोणत्या राशीच्या स्त्रियांना राग येत असेल तर त्या स्त्रिया असतात मेष राशीच्या. म्हणून तुमच्या अंगामध्ये राग खूप जास्त आहे, कारण मंगल जो प्लॅनेट आहे तो एक पापी ग्रह आहे, एक उग्र प्लॅनेट आहे आणि म्हणूनच तुम्हाला खूप भयानक रागसुद्धा येतो. आणि जर का तुमच्या घरामध्ये एखादी मेष राशीची स्त्री असेल तर मी आपल्याला असं सांगू इच्छितो की जर का ती रागवली असेल तर तिला समजवायला जाऊ नका, कारण काही वेळाने तिचा राग शांत झाला की ती आपोआप तुमच्याकडे येणार आणि जर का तिची चुकी असेल तर माफीसुद्धा मागेल. परंतु जर का तिची चुकी नसेल आणि तुम्ही तिला ओरडलात तर मग मात्र ती मेष राशीची स्त्री त्या ठिकाणी कधी शांत बसत नाही. एक उदाहरण देतो. फॉर एक्झाम्पल, जर का एखाद्या ऑफिसमध्ये मीटिंग चालू असेल आणि मीटिंगमध्ये सर्व स्टाफ असा बसलेला असेल आणि त्या स्टाफमध्ये एखादी मेष राशीची स्त्रीसुद्धा असेल आणि बॉसने त्या स्त्रीला खूप ओरडलं तिची चुकी नसताना सुद्धा, तर ज्या वेगाने बॉस तिला ओरडतो त्याच्या दुप्पट वेगाने ती स्त्री बॉसवरती सुद्धा ओरडते, कारण तिला माहीत असतं की तिची चुकी नाही आहे, कारण ती सत्यप्रिय असते, ती न्यायी असते, तिला खोटेपण जराही सहन होत नाही. आणि म्हणूनच संध्याकाळी घरी गेल्याच्या नंतर ती विचार करते की मला असं ओरडायला नको पाहिजे होतं, मला कुठेतरी थोडं शांत व्हायला, कुठेतरी थांबायला शिकायला पाहिजे. आणि म्हणूनच मी ज्या मेष राशीच्या स्त्री आहेत त्यांना या ठिकाणी मी सल्ला देतो की तुम्ही कंपनीसाठी एक असेट असता, कंपनीची एक संपत्ती असता आणि कंपनीला तुम्ही खूप मोठ्या लेवलला घेऊन सुद्धा जात असता. आणि हे मी प्रत्यक्ष माझ्या आयुष्यामध्ये सुद्धा बघितलेलं आहे की मेष राशीच्या स्त्रिया ह्या अतिशय मेहनती असतात, खूप धाडसी असतात आणि आपल्या कंपनीमध्ये दिवस रात्र काम सुद्धा करतात. परंतु जर का त्यांना त्याच्या बॉसने जरी ओरडलं तरी त्या बॉसला सुद्धा सोडत नाहीत. मग नंतर विचार करतात की बापरे, मी हे जे काही ओरडलं ते चुकीचं होतं. म्हणून तुम्हाला थोडं शांत राहायला, थोडं थांबायला शिकायला पाहिजे. कारण खूप साऱ्या मेष राशीच्या स्त्रिया जेव्हा माझ्याकडे कन्सल्टन्सी घेण्यासाठी येतात तेव्हा त्यांना सर्वात पहिला मी हाच सल्ला देतो की बघा, तुम्ही खूप धडाकेबाज आहात, खूप मेहनती आहात, परंतु जर का तुम्ही योग्य ठिकाणी थांबायला शिकलात तर नक्कीच तुमची प्रगती ही होत असतेच, परंतु तुमचं नाव जे आहे ते बदनाम होत असतं. इतर माणसं तुमच्या मागे पॉलिटिक्स करतात आणि तुम्हाला समजत नाही आणि तुम्हाला मग ही माणसं इग्नोर करायला शिकतात. आणि कधी कधी तुम्हाला असं वाटतं की तुम्ही एकटे पडलेले आहात. मग तुम्हाला असं वाटतं की मेहनत करून मी एवढ्या चांगल्या लेवलला पोचलेली आहे, तर माझी माणसं जर माझ्या बाजूला नसतील तर मी राज्य कोणावरती करणार? आणि म्हणूनच मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की थोडंफार तुम्हाला थांबायला सुद्धा शिकायला पाहिजे. आता तुमच्या मनामध्ये अजून एक प्रश्न आला असेल की जर का मी एखाद्या कंपनीमध्ये काम करत असेल तर मी चांगली लीडर होऊ शकते का? म्हणजे फॉर एक्झाम्पल, जर का मी एखाद्या कंपनीमध्ये काम करत असेल तर मी त्या कंपनीमध्ये मॅनेजर वगैरे होऊ शकते का? तर मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या मेष राशीच्या स्त्रिया असतात त्या जन्मजात नेता असतात, त्या चांगल्या लीडर असतात. आणि लीडर असल्यामुळे जर का एखाद्या वेळी एखादा काही प्रॉब्लेम आला ऑफिसमध्ये वगैरे किंवा घरामध्ये म्हणा किंवा एखादा प्रॉब्लेम आला तर त्या जास्त विचार करत बसत नाहीत. मेष राशीच्या स्त्रिया काय करतात की जो काही प्रॉब्लेम आलेला आहे त्या प्रॉब्लेमला थोडासा विचार करतात आणि ताबडतोब ॲक्शन घ्यायला सुरुवात करतात. आणि ॲक्शनसुद्धा अशी घेतात की आलेला जो काही प्रॉब्लेम आहे तो कितीही मोठा असू द्या, परंतु घेतलेल्या ॲक्शनमुळे तो जो प्रॉब्लेम आहे त्याचं सोल्युशन मिळतो आणि सोल्युशन मिळाल्यामुळे तो प्रॉब्लेम त्या ठिकाणी नष्ट होतो. मग बाकीची जी माणसं आहेत ते तुमचं अनुकरण करतात आणि म्हणूनच तुम्हाला एक चांगला नेता, एक चांगला लीडर म्हणून त्या ठिकाणी सर्वांची अनुमती मिळत असते. तर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की मी प्रेमामध्ये कशी असते, मला जाणून घ्यायचं आहे की ज्यावेळी माझं प्रेम होतं त्यावेळी मी प्रेमामध्ये कशी असते. तर ज्या मेष राशीच्या स्त्रिया आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की प्रेमामध्ये तुम्ही अतिशय समर्पित असता. आपल्या पार्टनरसाठी तुम्ही कोणत्याही थराला जाऊ शकता. परंतु प्रेमामध्ये काय होतं की तुम्ही अतिशय डॉमिनेटिंग असता. तुमच्या पार्टनरने तुमचं जे म्हणणं आहे ते ऐकायला पाहिजे अशी तुमची खूप इच्छा असते आणि म्हणून तुम्ही तुमचा जो पार्टनर आहे त्याला कधी कधी डॉमिनेट करता. आणि कधी कधी जर का समजा तुमचा जो पार्टनर आहे त्याने तुमचं म्हणणं ऐकलं नाही, तुमची डिसरिस्पेक्ट केली, तर मग मात्र तुम्हाला कुठे ना कुठे त्रास हा होत असतो. आणि म्हणूनच तुमचा जो राग आहे तो रागामुळेच तुमच्या ज्या मॅरिड लाईफ आहे, सॉरी तुमची जी लव्ह लाईफ आहे त्या लव्ह लाईफमध्ये प्रॉब्लेम्स होताना दिसून येत असतात. परंतु जसं मी सांगितलं की तुमचं असं असतं की जो माझा पार्टनर आहे तो फक्त माझाच आहे, त्याने माझं सगळं ऐकायला पाहिजे, माझं प्रत्येक गोष्ट त्याने ऐकायला पाहिजे आणि म्हणूनच तुम्ही त्याला डॉमिनेटिंग करता आणि एवढं डॉमिनेटिंग करता की त्या बिचाराचा त्या ठिकाणी जीव हा गुदमरत असतो. आणि म्हणूनच ज्या मेष राशीच्या स्त्री आहेत त्यांना मी या ठिकाणी सल्ला देऊ इच्छितो की जर का तुम्ही तुमच्या पार्टनरला थोडं स्वातंत्र्य दिलं तर नक्कीच तुमचा पार्टनर तुमच्या प्रती समर्पित राहू शकतो. तर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न आला असेल की मला जर लग्न करायचं असेल तर माझ्यासाठी सर्वात चांगला पार्टनर हा कोणता असू शकतो? तर तुमच्यासाठी सिंह राशीचा पार्टनर सर्वात चांगला आणि धडाकेबाज असू शकतो, कारण तुम्ही सेनापती आहात, मंगळाचा प्रभाव आहे आणि म्हणून तुम्ही सेनापती आहात. आणि सेनापती हा फक्त त्याच्या राजाचंच म्हणणं ऐकत असतो आणि म्हणूनच सिंह राशीची माणसं ही राजेशाही असतात आणि त्यांचा स्वभाव राजाचा असतो. आणि मेष राशीच्या स्त्रिया ह्या सेनापती असतात आणि म्हणूनच राजाला सर्वात जास्त त्याचा सेनापती प्रिय असतो त्याच्या राणीपेक्षा सुद्धा. आणि सेनापती फक्त राजाच्याच ऑर्डरचं पालन करताना दिसून येतो. आणि म्हणूनच जर का मेष राशीच्या स्त्रियांनी सिंह राशीच्या पुरुषासोबत लग्न केलं तर नक्कीच सांगू शकतो की तुमची जी मॅरिड लाईफ आहे ती अतिशय स्वर्गाप्रमाणेच सुखाची होऊ शकते. म्हणून लक्षात ठेवा, लग्न करताना जर का तुम्ही सिंह राशीच्या पुरुषाची निवड केलीत तर तुम्हाला तुमचा येणारा प्रत्येक दिवस हा सोन्यासारखा आणि स्वर्गासारखा सुखाचा अवश्य होऊ शकतो. तर तुम्हाला इथपर्यंत समजलं असेल. आता तुमच्या मनामध्ये कदाचित असा प्रश्न असेल, ज्या मेष राशीच्या ज्या स्त्रिया आहेत त्या ऑफिसमध्ये ज्यावेळी काम करतात तर त्यांना कधी कधी समजत नाही की ऑफिसमध्ये काम करत असताना त्यांचं असं काय चुकतं. तर मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या मेष राशीच्या स्त्रिया असतात त्या अतिशय धाडसी असतात, अतिशय धडाकेबाज असतात आणि कामामध्ये सुद्धा अतिशय समर्पित असतात. परंतु कामामध्ये तुमची फक्त एकच चुकी होते आणि ती चुकी म्हणजे तुम्ही कामामध्ये जर का व्यवस्थित विचार केला तर इतरांना मदत करता, परंतु तुमचा जो स्वभाव आहे तो अतिशय तापटसुद्धा असतो आणि कधी कधी तुम्ही रागाच्या भरात असं काही शब्द वापरता की तुमचे कलिग्स जे तुमच्यासोबत काम करणारी माणसं असतात ते सुद्धा तिथे कधी ना कधी तुमच्यासोबत मग तुम्हाला साथ देताना दिसून येत नाहीत. आणि हे जे कलिग्स आहेत तेच कलिग्स भविष्यामध्ये तुमचे शत्रूसुद्धा होताना दिसून येतात. म्हणून जर का तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की ज्या मेष राशीच्या स्त्रिया असतात त्यांना कामामध्ये त्यांच्या हातून काय चुका होतात आणि काय सावधगिरी बाळगायला पाहिजे, तर मी आपल्याला सांगू इच्छितो की जर का तुम्ही तुमच्या रागावरती फक्त नियंत्रण ठेवलं आणि जे तुमचे सहकर्मचारी आहेत जर का तुम्ही त्यांच्यासोबत सुद्धा प्रेमाने वागलात तर नक्कीच त्यांच्या मदतीने सुद्धा तुम्ही तुमच्या जो काही टार्गेट तुम्ही सेट केलेला आहे तो टार्गेट तुम्ही अवश्य अचीव करू शकता. म्हणून लक्षात ठेवा की कर्मचाऱ्यांसोबत वागताना, बॉससोबत वागताना आणि जे तुमच्या अंडरमध्ये जी तुमची टीम आहे त्यांच्यासोबत वागताना तुम्हाला कुठे ना कुठे तुमच्या रागावरती नियंत्रण ठेवणं सुद्धा मंडळी तेवढंच गरजेचं आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की ज्या मेष राशीच्या स्त्रिया आहेत त्या एक आई म्हणून, एक बहीण म्हणून, एक पत्नी म्हणून कशा असतात? तर जर का आपण व्यवस्थित विचार केला तर ज्या मेष राशीच्या स्त्रिया आहेत त्या आई म्हणून अतिशय कठोर सुद्धा असतात, आपल्या मुलावरती जीवापाड प्रेम करतात, परंतु स्वभावाने कुठे ना कुठे ह्या थोड्याशा कठोर सुद्धा असतात. जसं आपण एक नारळाचं उदाहरण घेऊ शकतो. नारळ आपल्याला वरतून अतिशय कठोर आणि टणक वाटतो, पण आतमध्ये तेवढंच गोड खोबरं सुद्धा असतं. तर ह्या ज्या मेष राशीच्या स्त्रिया असतात त्या आई म्हणून वरतून अतिशय कठोर वाटतात, पण आपल्या मुलावरती तेवढ्याच मनापासून प्रेम सुद्धा करताना दिसून येतात. यांची अशी इच्छा असते की माझं जे अपत्य आहे, माझं जे मुलगा आहे ते कधीच कोणत्याही परिस्थितीत मागे राहायला नको, सतत तो मुलगा पुढे यायला पाहिजे आणि त्यासाठी त्या दिवस रात्र मेहनत सुद्धा घेत असतात. ज्या मेष राशीच्या स्त्रिया आहेत त्या आपल्या मुलांना त्यांच्याप्रमाणे चांगलं लीडर बनवण्यासाठी शाळेमध्ये ज्या काही स्पर्धा असतात त्या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी त्या मुलाला मोटिवेट करतात. अभ्यासामध्ये जर का तो मुलगा कुठे मागे पडत असेल, एखादा डिसिजन त्याला घेता येत नसेल, प्रोजेक्ट कसं बनवावं हे समजत नसेल तर त्यासाठी त्याला मोटिवेट करतात, योग्य तो रस्ता दाखवतात. म्हणजे इन शॉर्ट ज्या मेष राशीच्या स्त्रिया असतात त्यांच्या मनामध्ये अशी अपेक्षा असते की जर का माझा मुलगा मोठा झाला तर भविष्यामध्ये तो आपल्या पायावरती सक्षमपणे उभा राहायला पाहिजे, कोणाचीही मदत न घेता, आणि त्यासाठी त्या जीवापाड मेहनत सुद्धा घेताना दिसून येत असतात. आणि एक पत्नी म्हणून सुद्धा ज्या मेष राशीच्या स्त्री आहेत त्या आपल्या पतीच्या मागे अतिशय खंबीरपणे उभ्या असताना दिसून येत असतात. फक्त यांचा स्वभाव थोडासा फटकल असतो आणि म्हणूनच राग आला तर पतीला सुद्धा कधी कधी ह्या सोडत सुद्धा नाहीत असं दिसून येतं. म्हणून जसं मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगत असतो की मेष राशीच्या स्त्रियांना तुमचा स्वभाव खूप चांगला आहे, डाऊन टू अर्थ तुम्ही आहात, इतरांच्या भल्यासाठी मदत सुद्धा तुम्ही करत असता, परंतु जर का तुम्ही रागावरती थोडंसं नियंत्रण केलं तर नक्कीच हे जग तुमच्यासाठीच बनलेलं आहे. या जगामध्ये तुम्हाला सर्व ठिकाणी योग्य तो मान सन्मान सुद्धा मिळू शकतो. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न आला असेल की आयुष्यामध्ये किंवा ऑफिसमध्ये म्हणा किंवा करिअरमध्ये किंवा प्रेमामध्ये जे काही डिसिजन घ्यायचे असतात तर ते डिसिजन घेताना ज्या मेष राशीच्या ज्या स्त्रिया आहेत त्या कशा असतात, कशा प्रकारे त्या डिसिजन घेत असतात. तर तुमच्यावरती मंगल देवाचा प्रभाव आहे आणि मंगल देवाचा प्रभाव असल्यामुळे तुम्ही निर्णय घेताना डोक्याने विचार करायच्या अगोदरच तुमचा निर्णय सुद्धा झालेला असतो. आणि खूप वेळा असं दिसून येतो की मेष राशीच्या ज्या स्त्रिया आहेत त्यांनी घेतलेला जो काही निर्णय आहे तो निर्णय योग्य सुद्धा सिद्ध होताना दिसून हा येत असतो. परफेक्ट डिसिजन घेतात, परंतु कधी कधी थोडासा स्वभाव हा उतावळेपणाचा असल्यामुळे एखादा निर्णय हा चुकीचा तुमचा ठरू शकतो. म्हणून या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की मेष राशीच्या स्त्रियांनी जर का एखादा निर्णय घेताना थोडासा, जास्त वेळ नाही मी म्हणत, थोडासा जर का तुम्ही शांत बसलात, शांत डोक्याने जर का विचार केलात आणि त्याच्यानंतर जर का तुम्ही निर्णय घेतलात तर गॅरंटेड मी सांगू शकतो की तुम्ही घेतलेला प्रत्येक निर्णय हा योग्य सिद्ध होऊ शकतो आणि मग तुमची वेगाने प्रगती होऊ शकते. कारण मी असं पाहिलं की खूप वेळा मेष राशीच्या ज्या स्त्रिया आहेत त्या निर्णय घेताना थोडा विचार कमी करतात आणि ताबडतोब निर्णय घेतात आणि ताबडतोब ॲक्शन करतात आणि म्हणूनच कधी कधी मोठा धोका सुद्धा पत्करावा लागू शकतो. म्हणून लक्षात ठेवा की कोणताही निर्णय घेताना तुम्हाला थोडीशी सावधगिरी बाळगणं, थोडासा विचार करणं, थोडा संयम करणं हे सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. आता ज्या मेष राशीच्या स्त्रिया असतात त्यांच्या मनामध्ये असा प्रश्न असेल, त्यांना अशी माहिती जाणून घ्यायची असेल की ज्यावेळी मी एकटी असते त्यावेळी माझ्या डोक्यामध्ये सतत काय विचार चालू असतात. तर मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या मेष राशीच्या स्त्रिया आहेत जर का व्यवस्थित विचार केला तर त्या अतिशय धाडसी आपल्याला दिसून येतात, अतिशय स्ट्रॉंग आणि अतिशय बोल्ड अशी यांची पर्सनॅलिटी आपल्याला दिसून येते. आपण असं बघितलं तर एक रुबाबदार असं व्यक्तिमत्व दिसून येतो.
परंतु ज्यावेळी ह्या स्त्रिया एकट्या असतात त्यावेळी त्यांच्या डोक्यामध्ये सतत भावनांचं वादळ हे उठलेलं असतं. त्यांच्या मनामध्ये असा विचार झाला असतो की मी जो घेतलेला निर्णय आहे तो योग्य आहे का? जर का एखादा मोठा डिसिजन घ्यायचा असेल तर तो मोठा डिसिजन योग्य आहे की नाही? माझ्या आईवडिलांना काय वाटेल? जो मी निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयामुळे भविष्यामध्ये माझ्या आईवडिलांना माझा अभिमान तर वाटेल की नाही? हे प्रश्न तुमच्या मनामध्ये सतत घोंगावत असतात. आणि एकटे असताना तुम्ही सर्वात जास्त असा सुद्धा विचार करता की कोणीतरी अशी जवळची व्यक्ती माझ्यासोबत सदैव असावी, जी माझं फक्त बाहेरचं रूप नाही तर माझं आतलं मन सुद्धा ती व्यवस्थित समजून घेणार, की बाहेरून मी अतिशय कठोर दिसते पण मी बाहेरून तेवढी कठोर नाही आहे, माझ्यामध्ये सुद्धा एक चांगली व्यक्ती दडलेली आहे जी अतिशय हळवी आहे, अतिशय प्रेमळ आहे आणि ती सुद्धा प्रेमाची भुकेलेली आहे. असा जो काही भावनांचा गोंधळ आहे, जो काही भावनिक विचार आहे, ते एकटे जेव्हा तुम्ही असता तेव्हा तुमच्या डोक्यामध्ये सतत अशा प्रकारचे विचार हे गोंगावताना दिसून येतात. आता ज्या मेष राशीच्या स्त्री आहेत त्यांच्या मनामध्ये असा प्रश्न आला असेल की मला आरोग्याबद्दल माझी माहिती जाणून घ्यायचं की माझं जे आरोग्य आहे ते कसं असतं आणि काय काय मी सावधगिरी बाळगली पाहिजे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की तुमच्यावरती मंगळ देवाचा प्रभाव आहे आणि मंगळाचा प्रभाव असल्यामुळे तुम्ही अतिशय धाडसी असता आणि सर्वांची जबाबदारी आपल्या डोक्यावरती तुम्ही घेत असता. ऑफिसमध्ये काम करत असाल तर ऑफिसची जबाबदारी आपल्या डोक्यावरती घेता, घरामध्ये असाल, लग्न झालेलं असेल तर घरची जबाबदारी तुम्ही आपल्या डोक्यावरती घेता आणि सर्वांची जबाबदारी आपल्या डोक्यावरती घेतल्यामुळे तुम्हाला कधी कधी मानसिक त्रास सुद्धा होताना दिसून येत असतो. आणि त्यामुळे काय होतं की मानसिक त्रास सतत विचार केल्यामुळे तुम्हाला झोप लागत नाही आणि कधी कधी तुमचा जो बीपी आहे तो हाय होतो किंवा लो होताना दिसून येतो. आणि त्याच्यासोबतच जर का समस्या मोठी असेल तर आलेला ताण हृदयावरती येऊन खूप दाट शक्यता अशी सुद्धा बनते की मेष राशीच्या स्त्रियांना हार्ट अटॅक सुद्धा भविष्यामध्ये येऊ शकतो. म्हणून या ठिकाणी मी आपला सल्ला देऊ इच्छितो की जर का तुमच्याकडे वेळ असेल तर अवश्य तुम्हाला जिम जॉईन करायला पाहिजे. मेष राशीच्या स्त्रियांना मी आवर्जून असं सांगू इच्छितो की तुम्ही जिमला जायलाच पाहिजे. जर का तुमच्या घरामध्ये एखादी मेष राशीची स्त्री असेल किंवा तुमची पत्नी असेल किंवा तुमच्या घरामध्ये अशी लहान मुलगी असेल जिची Mesh rashi असेल तर नक्कीच तुम्हाला तिला जिम जॉईन करणं ही जबाबदारी तुमची आहे. कारण जर का ती जिमला गेली, योगा, एक्सरसाइज, जर का तिने जॉगिंग करायला सुरुवात केली तर मग मी आपल्याला सांगू इच्छितो की जिम केल्यामुळे तुमच्या बॉडीमध्ये ब्लड सर्क्युलेशन खूप चांगलं होऊ शकतो आणि ब्लड सर्क्युलेशन चांगलं झाल्यामुळे जो काय तुमचा बीपीचा त्रास आहे, रक्ताच्या ज्या काय समस्या आहेत त्या कुठे ना कुठे कमी होऊ शकतात. आणि हृदयाला रक्ताचा चांगला पुरवठा झाल्यामुळेच जो हार्ट अटॅकचा धोका आहे तो सुद्धा कुठे ना कुठे कमी होताना दिसून येऊ शकतो. म्हणून ज्या मेष राशीच्या स्त्रिया ह्या व्हिडिओ बघत आहेत त्यांना मी स्पष्टपणे असं सांगू इच्छितो की तुम्हाला दर दिवशी जिमला जाणं अत्यंत गरजेचं आहे. आता आपण या व्हिडिओचा सर्वात शेवटचा आणि एक अत्यंत महत्त्वाचा असा विषय समजून घेणार आहोत की ज्या मेष राशीच्या ज्या कोणी स्त्रिया आहेत, जर का त्यांच्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील, काही समस्या असतील, तर तुमची जर काही स्वप्न असतील आणि ती स्वप्न जर का तुम्हाला पूर्ण करायची असतील आणि ती पूर्ण होत नसतील, तुमच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी ह्या येत असतील, तर त्यासाठी काय उपाय करावे लागतील याची माहिती आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. तर ज्या मेष राशीच्या स्त्री आहेत, मंगळाचा प्रभाव आहे आणि मंगळाचा प्रभाव असल्यामुळे तुमचे इष्ट देवता जे आहेत ते आहेत हनुमानजी, बजरंगबली. आणि म्हणूनच मेष राशीच्या ज्या स्त्री आहेत त्यांना मी असं सांगू इच्छितो की दर दिवशी न चुकता तुम्हाला हनुमान चालिसाचं वाचन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. तर तुम्हाला थोडक्यामध्ये समजलं असणारच की ज्या मेष राशीच्या ज्या काही स्त्रिया आहेत त्या कशा असतात आणि कशा प्रकारे आपण तुमचं आयुष्य हे सुखी आणि समाधानी करू शकतो. जी काय माहिती मी आपल्याला सांगितली तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून अवश्य सांगा. सांगितलेली माहिती जर का आवडली असेल तर मोठ्या मनाने व्हिडिओला नक्कीच लाईक करा.